ठरलं तर मग या मालिकेचा येणारा भाग असा जबरदस्त आहे ना की याच्यामध्ये प्रियाने स्वतःच्या पायावरती धोंडा मारत जो हार मधुभाऊंच्या रूममध्ये लपवण्याचं नाटक केलंय, अर्जुनला ते आधीच समज. प्रियाने खूप मोठ्या फुशारक्या मारत आता इकडे मधुभाऊंना अडकवण्यासाठी आपला हार, जो आता 3 तोळ्याचा हार तिला गुढीपाडव्याला गिफ्ट भेटलेला असतो, तो मधुभाऊंच्या रूममध्ये येऊन लपवताना तिला आता अर्जुनने पाहिलेला आहे. आणि मग त्यानंतर अर्जुनने असा काही ट्रॅप रचलाय की त्याच्यामध्ये अर्जुनला पण माहीत नसणाऱ्या गोष्टी उलगडत जाणार आहेत. ज्या वेळेला प्रियाने हार ठेवलाय हे अर्जुनला समजलंय आणि त्याने तो मधुभाऊंना दाखवलाय. मधुभाऊ हादरले, नाही नाही जाऊ बापू, हा कुठचा हार? यावरती अर्जुन म्हणतो, आत्ताच प्रिया तुमच्या रूममधून हा हार लपवून गेलेली आहे. तुम्ही तिच्या रूममध्ये गेलात ना, तिला तुम्हाला चोर सिद्ध करायचं आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी डाव कसा उलटवतो ते बघा. पण अर्जुन हा डाव उलटवण्याच्या ऐवजी नियतीच हा डाव उलटवणार असते. ज्या वेळेला अर्जुन तो हार प्रियाच्या रूममध्ये लपवतो आणि तो हार प्रियाच्या रूममध्ये झडती घेत असताना नुसता हार नाही तर ते गाठोडं सापडतं. हो, प्रियाने जे गाठोडं आणि सगळं लपवून फोटो बिटो त्या एका अलमारीमध्ये ठेवलेले असतात, ती अलमारी उघडण्याचा अट्टाहास ज्या वेळेला अर्जुन करतो तेव्हा सत्याचा काय भयानक उलगडा होतो आणि हार चोरणं हे प्रियाला किती महागात पडतं, अर्जुनने डाव उलटताना नियती कशी साथ देते, सगळं सगळं प्रिया नाटक करत सांगायला येते, माझ्या रूममध्ये तुम्ही मला गुढीपाडव्याला दिलेला हार नाहीये. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, असं कसं होईल? यावरती प्रिया म्हणते, मला काय माहीत नाहीये, मला ह्या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी नाही मिळाल्या तरी चालतील, तो माझा लग्नानंतरचा पहिला हार होता, तो मला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि त्यासाठी कुणाच्याही रूमची झडती घ्यायला लागली तरी ती झडती घ्यायला मी तयार आहे. यावरती आता इकडे नालायक कल्पना ती सांगायला लागते, सगळ्यात पहिले आपण अर्जुनच्याच रूमची झडती घेऊया. असं म्हणत इकडे आता कल्पना अर्जुनच्या रूमची झडती घ्यायला निघते. अर्जुनला कळतच नाही की इतकं का या प्रियाच्या ह्याच्यामध्ये भांबावलेले आहेत. आणि त्याच वेळेला आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये कथा दाखवली जाते. अर्जुनने आदल्या रात्री ज्या वेळेला प्रिया आता तो हार ठेवत असते तेव्हा पाहिलेलं असतं आणि तो हार ठेवताना आता ज्या वेळेला ती पाहते, तो पाहतो त्यावेळेला मग आता तो मधुभाऊंच्या रूममध्ये एंटर करतो. अच्छा, म्हणजे हा हिचा प्लॅन आहे तर, म्हणजे आता तिला मधुभाऊंना सगळ्यांच्या समोर हे करता आलं, ओरडला अश्विन. आणि काहीतरी अशी गोष्ट आहे की जी प्रिया घाबरतीये मधुभाऊंना तपासणी करून घेण्यासाठी. आता तिच्या रूमची तपासणी घेण्यासाठी मला चांगला हक्क मिळालेला आहे. तिची रूमची प्रत्येक ड्रॉवरनी ड्रॉवर मी उघडून काढेन ना तरच नाव सांगेन अर्जुन सुभेदार.
तिनेच मला ऐती हातात संधी दिलेली आहे की या सगळ्यामध्ये हा हार तिच्याच रूममध्ये ठेवून मी सगळ्यांच्या समोर तिच्या प्रत्येक ड्रॉवर उघडा पाडीन. अर्जुनने काय धमाल युक्ती केलेली असते. अर्जुन या सगळ्यामध्ये आता इकडे रात्रीच्या वेळेला तो हार गुंडाळून तो आता तिच्या रूममध्ये लपवतो. बरं, तो असा लपवतो की तो फक्त अर्जुनलाच माहिती असतो. अर्जुन रात्रीच्या वेळेला लपत छपत प्रियाच्या रूममध्ये जातो आणि तो हार लपवून तिकडून बाहेर सुद्धा पडतो, दार लावून घेतो. आता हे झालं फ्लॅशबॅकमध्ये आदल्या रात्रीची घटना. आता आपल्याला सीन दाखवला जातो तो अर्जुन सांगतो, ठीक आहे, माझ्या रूमची झडती घ्यायची आहे ना, सगळ्यांच्या रूमची घ्यायची ना झडती, माझ्यापासून सुरुवात करूया. यावरती अर्जुनने आता अचूक प्लॅन केलेला असतो. चला चला लवकर माझ्या रूममध्ये चला. सायलीला समजत नाही की अर्जुन सर इतके शांत, इतके कूल, हे कसे काय, नक्की काय घडलंय असा विचार करत आता सायली असते. तोपर्यंत प्रताप म्हणतो, काय चाललंय हे, अर्जुनच्या रूमची झडती घ्यायची आहे? अर्जुन म्हणतो, हो, जर का तन्वीला शंका आहे ना की माझ्या रूममध्ये आहे, चला चला. मग सगळेजण झडती घेण्यासाठी अर्जुनच्या रूममध्ये येतात, इकडे तिकडे पाहतात, कपाट उघडलं जातं, प्रत्येक गोष्ट उघडून आता अर्जुन स्वतः दाखवत असतो, कारण हा मास्टर प्लॅन अर्जुनचाच असतो. अर्जुनने बरोबर उपाय केलेला असतो. इकडे आता सायलीला कळत नसतं की अर्जुन सरांना झालंय काय. एरवीसारखे नॉर्मल जर का अर्जुन सर असते तर चिडले असते. अर्जुन म्हणतो, बघितलं, आता माझी रूम सगळ्यांनी चेक करून झालेली आहे, झालं, आता कोणाच्या रूममध्ये जायचंय? आता प्रिया लगेचच बोलते, आता आपण मधुभाऊंची रूम चेक करूया. यावरती सायली म्हणते, मधुभाऊंची रूम का चेक करायची आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, मग काय, मधुभाऊंची रूम चेक करायलाच पाहिजे, तोच तर बाहेरचा माणूस आहे, एक तू आणि एक तो, मग त्याची रूम नको का चेक करायला? इतकी खालच्या पातळीवरती पूर्णाजी उतरते मधुभाऊंना अरेतुरे करण्यापर्यंत. पण अर्जुन शांत असतो. ठीक आहे, मधुभाऊंची रूम चेक करायची आहे, चला. सायलीला बिचारीला खूप वाईट वाटतं. सायली या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते की एक काम करा ना अर्जुन सर, अहो मधुभाऊंना खूप वाईट वाटेल ना, त्यांची रूम चेक करायची आहे. यावरती मग आता अर्जुन सांगतो, काही काळजी करू नका, सगळ्यांच्या रूम चेक होणार आहेत ना, मधुभाऊ कोण आले मोठे, मधुभाऊंची पण रूम चेक होणार. असं म्हणत मग मात्र मधुभाऊंची रूम चेक करण्यासाठी सगळेजण जातात. आता तो मधुभाऊंची रूम चेक होते, मधुभाऊंच्या रूममध्ये पण काही सापडत नाहीये. झालं, दोन्ही रूम झाल्यावर प्रिया चांगलीच गडबडते, मी तर हार मधुभाऊंच्या खोलीत ठेवला होता, मग काय हा हार गेला कुठे? प्रिया म्हणते, नाही नाही, मधुभाऊंच्या खोलीची नीट झडती घ्या, इथेच हार पाहिजे. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय बोलतेस तू, माझ्या रूममध्ये हार कुठून येईल, माझ्या रूममध्ये हार कसा येईल? प्रिया म्हणते, नाही नाही, मधुभाऊ माझ्या रूममध्ये शिरले होते. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो मी तुझ्या रूममध्ये गेलो होतो आणि ही गोष्ट काही लपून नाही राहिलेली आहे. मी अश्विन जावई बापूंना पण सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या खोलीत गेलो होतो. बरं, मी तुमच्या खोलीत गेलो होतो ही गोष्ट मी नाकारतच नाहीये. मी बोललो होतो की मी गेलो होतो, तर मग या सगळ्यामध्ये आता नाकारण्याचा काहीच प्रश्न येत नाहीये. असं म्हटल्यावरती तो आता मधुभाऊ सांगायला लागतात, आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये माझी रूम परत उलटी पालती करा. परत रूम उलती पालती होते, हार सापडत नाही. प्रिया विचार करते, अरे बापरे, या म्हाताऱ्यांनी खरंच हार लपवून ठेवला की काय? म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये हा म्हातारा जरा जास्तच हुशार निघालेला दिसतोय. असं म्हणत इकडे आता जरा प्रिया जास्तच घाबरते. नक्की आता काय आपल्यासोबत होणार आहे हे तिला कळतच नसतं. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी बापडा या घरामध्ये असा आसरा. आता मधुभाऊ ॲक्च्युली ह्या प्लॅनमध्ये सामील असतात, अर्जुनने त्यांना सांगितलेलंच असतं आणि त्या निमित्ताने मधुभाऊंना सुद्धा तो फोटो सायलीचा हवा असतो. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, या घरात मी काय आश्रित आहे ना, माझी कुणीही झडती घेऊ शकतं. यावरती अर्जुन म्हणतो, नाही मधु, असं आमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा हे करत नाही भेद. बघा, आमच्या पूर्णाजी आता सगळ्यांच्या रूमची झडती घेईल. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन तुला काय घरच्यांच्या रूमची झडती घ्यायची आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मी परका होतो का? मी सुद्धा घरचाच होतो ना, मग माझ्या रूमची झडती झाली ना, आता मला या सगळ्यामध्ये तन्वीच्या रूमची झडती पाहिजे. प्रिया सांगते, माझ्या रूमची झडती म्हणजे माझा हार मीच चोरलाय असं म्हणायचंय तुला? अर्जुन म्हणतो, असं नाहीच आहे, अगं तुझा हार तू चोरला असं कसं म्हणेन मी? पूर्णाजी म्हणते, खबरदार अर्जुन, असं काही बोललास तर. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी अगं मी नाही असं बोलत आहे, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आमच्या दोन रूमची झडती घेतली, तुमच्यावरती आळ येण्याच्या आधी आपण तिची रूम नीट बघूया की तिच्याच हातून डाव्या उजव्या साईडला कुठेतरी हार ठेवला गेला असेल काय, बरोबर ना? असं म्हटल्यावर ती तो प्रतापकडे बघतो. प्रताप म्हणतो, ठीक आहे, मला असं वाटतं यात काही हरकत नाहीये. आता प्रिया गडबडते. प्रिया विचार करायला लागते, हरकत नाही काय हरकत नाही, माझ्या रूमची झडती. प्रताप म्हणतो, हे बघ, तुझ्या रूममध्ये इकडे तिकडे कुठेतरी हार असेल. अर्जुन म्हणतो, चला सगळ्यांनी आता तन्वीच्या रूममध्ये जायचं आहे आणि तन्वी प्रत्येक कोपरानी कोपरा उघडायचा आहेस तू, कोणतंही लॉक ठेवायचं नाहीये, प्रत्येक गोष्ट उघडून ज्या वेळेला तू दाखवशील ना त्याच वेळेला आमचा विश्वास बसेल. प्रिया म्हणते, नाही नाही, असेल माझ्याच रूममध्ये कुठेतरी असेल, इतकं काही बघायची गरज नाहीये, असेल, मी उगाचच कांगावा केला. पूर्णाजी म्हणते, म्हणजे काय तुला म्हणायचंय? यावरती आता इकडे प्रिया सांगते, अगं नाही पूर्णाजी, असेल, अर्जुन म्हणतोय ना की जर कुणाच्याच या सगळ्यामध्ये नसेल तर कदाचित माझ्या रूममध्ये असण्याची शक्यता आहे. आता मात्र पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं कुणावरतीही आरोप करताना तू आधी विचार करायला हवा होतास ना. यावरती मग आता प्रिया इकडे सांगायला लागते, नाही पूर्णाई, म्हणजे असेल असं म्हणते मी. पूर्णाई म्हणते, नाही चला. अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, जर का आता मधुभाऊंवरती आरोप झालाय, जर का माझ्या रूमची झडती झाले तर सोक्षमोक्ष झालाच पाहिजे. चला लवकर तन्वी आणि अश्विनच्या रूममध्ये. आता सायलीच्या डोक्यामध्ये कुठेतरी प्रकाश पडतो आणि सायली या सगळ्यामध्ये विचार करायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, चला.
सगळ्यांनी या सगळ्यामध्ये आता रूममध्ये चालायचं आहे आणि प्रत्येक गोष्ट उघडून बघा. उगाचच या सगळ्यामध्ये आता गोंधळ नको किंवा या सगळ्यामध्ये उगाचच आता काही प्रॉब्लेम नको, असं म्हणत पूर्णाजी स्वतः स्वतः या सगळ्यामध्ये आता हे करायला तयार होते आणि त्यामुळे सगळेच जण आता प्रियाच्या रूममध्ये येतात. त्यावेळी प्रिया आता चक्कर येण्याची ॲक्टिंग करते, मला चक्कर येते, आत्ता तरी आपण या सगळ्यामध्ये कोणतीही रूम नको बघूया. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुला चक्कर येते ना, अश्विन, अश्विन कुठे आहे? अश्विन तू हिला सांभाळत इकडे बस, तिला गोळ्या बिळ्या दे, आम्ही सगळे बघतो, तुझ्या रूमच्या चाव्या वगैरे ज्या काही असतील ना कपाटाच्या त्या दे. आता प्रिया विचार करते, अरे देवा, मी जर का चाव्या दिल्या तर ते जे काही गाठोडं मी ठेवलंय ते समोर येईल. त्यावरती प्रिया म्हणते नाही नाही, मी ठीक आहे ठीक आहे, चला मी येते रूममध्ये. आणि ती एक फक्त कपाट उघडचं नाही असं प्रिया ॲक्टिंग करणार. मग आता सगळेजण प्रियाच्या रूममध्ये जात, दागिन्यांची शोधाशोध सुरू होते. ज्या वेळेला दागिन्यांची शोधाशोध सुरू होते त्यावेळेला अर्जुनने आता बरोबर ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं ते ठिकाण सोडून तो बाकी सगळं बघतो, कारण हार काढण्याची ही शेवटची क्षण येणार असतो. त्याच्या आधी अर्जुनला करायचं असतं तो म्हणजे पर्दाफाश. मग आता सगळीकडे शोधलं जातं आणि अर्जुन म्हणतो ह्या कपाटात तर शोधलं, पण हे टेबलचं ड्रॉवर आहे ना, याची आता हे कुठे आहे, म्हणजे याची चावी कुठे आहे तन्वी, ती चावी दे, याच्यात सुद्धा बघून घेऊ. प्रिया म्हणते नाही, त्याच्यामध्ये असेल पण ते काही बघण्याची गरज आहे असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो असं कसं, काहीही नाही चालणार हा, या सगळ्यामध्ये आता अजिबात हे चालणार नाही आणि काहीही झालं तरी सुद्धा हा ड्रॉवर उघडलाच गेला पाहिजे. ज्या वेळेला माझ्या सासऱ्यांवरती आरोप होतो, ज्या वेळेला माझ्या बायकोवरती आरोप होतो, त्यावेळेला सत्य घटना काय आहे कळलंच पाहिजे. तो ड्रॉवर, प्रिया सांगते नाही, मला नाही माहिती हा ड्रॉवर कसा उघडायचा, त्याची चावीच नाहीये माझ्याकडे. त्यावरती अर्जुन म्हणतो अश्विन तुझ्याकडे चावी आहे का त्याची? अश्विन सांगायला लागतो हो त्याची चावी आहे, पण सध्या माझ्याकडे नाही आहे. तन्वी सगळ्या चाव्या तर तिकडे ठेवलेल्या होत्या, त्यातली ती कशी गायब झाली? अर्जुन म्हणतो काही हरकत नाहीये, माझ्याकडे या सगळ्यावरती सोल्युशन. आता हे सगळं चालू असताना मधुभाऊ प्रत्येक कपाटात बघत असतात, सायलीचा फोटो त्यांना कुठे दिसत नसतो आणि ते विचार करतात या ड्रॉवरमध्ये ती चावी देत नाहीये म्हणजे 100% हाच तो ड्रॉवर आहे आणि याच ड्रॉवरमध्ये आता इकडे तिने काहीतरी लपवलंय सायलीबद्दलचं सत्य. म्हणून मधुभाऊ म्हणतात बहुतेक याच्यातच हार असेल. जावई बापू मला काय वाटतं हे कपाट तोडा, हे कपाट तोडल्यावरती इथे कदाचित हे सापडेल. आता हार कुठे आहे ते अर्जुनला माहिती असतं, हार कुठे आहे मधुभाऊंना माहिती असतं, पण त्या कपाटात काय आहे हे माहित नसतं. कपाट उघडण्यासाठी सगळा सगळा ड्रामा रचून आणलेला असतो आणि काय सॉलिड सगळं जुळून आलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता प्रिया नकार पण देऊ शकत नसते. एका अर्थाने तिच्या रूमची तलाशी पण होत असते आणि एका अर्थाने प्रिया एक्सपोज होत असते तिच्या जाळ्यात अडकत.
आता मात्र इकडे मधुभाऊ खुश असतात. हे कपाट खोलल्यावरती आता या सगळ्यामध्ये हिचे सगळे कारनामे बाहेर येतील. पण कपाटाची चावी हरवले म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, एक काम करूया, तू तुझ्या रूममध्ये थांब, मी चावीवाल्याला बोलवून घेतो. असं म्हटल्यावरती प्रियाला आता तेवढे संधी मिळते. प्रिया म्हणते, चावीवाल्याला बोलवा, मी आहे माझ्या रूममध्ये. प्रिया विचार करते, या सगळ्यामध्ये आत्ता मी लगेच जाऊन ते गाठोडं काढते आणि ते गाठोडं काढून आता लगेच लपवून दुसरीकडे ठेवते, जिथे झडती झालेली आहे तिकडे. आणि अर्जुन बाहेर चावीवाल्याला जेव्हा बोलवायला निघतो तेव्हा प्रिया आता ताबडतोब आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती काय करू, काय करू, काय करू, नाही, पटकन ते मला काढलं पाहिजे. पटकन तिकडे येते तो, ती आता ते गाठोडं काढते. गाठोडं काढून या सगळ्यामध्ये ती विचार करते, या ड्रॉवरमधून गाठोडं काढले, याच ड्रॉवरची चावी ते काढायला गेलेत ना आणि याच ड्रॉवरला तोडणार आहेत ना. त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती ताबडतोब त्या ड्रॉवरमधनं ते गाठोडं काढते. गाठोडं काढल्यावरती आता इकडे या सगळ्यामध्ये ती दुसरीकडे लपवण्याचा प्रयत्न करणार. त्याच वेळेला बरोबर अर्जुन तिकडे येतो आणि तिचा सगळा प्रकार सगळ्यांना दाखवतो. खबरदार, थांब, तिथेच थांब, असं म्हणत ते गाठोडं दे इकडे, काय आहे त्याच्यामध्ये बघू दे, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन फ्लॅशबॅकमध्ये जात सगळी कर्मकहाणी सांगायला लागतो आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. हे गाठोडं कसलं गाठोडं? प्रिया म्हणते, नाही, हे माझं गाठोडं. यावरती आता अर्जुन सांगतो, मधुभाऊ ते गाठोडं घ्या आणि त्या गाठोड्यात काय काय आहे चेक करा. प्रिया म्हणते, नाही, मी नाही हे गाठोड देणार. त्यावरती अर्जुन सांगतो, याच्यातच हार लपवलाय हिने, याच्यातच हार लपवलाय. अर्जुनने चांगलाच तमाशा केलेला असतो आणि त्यावेळेला मात्र आता मधुभाऊ ते गाठोडं हातात घेतात. मधुभाऊ ते गाठोडं उलगडून बघायला लागतात. तोपर्यंत अर्जुन सगळा कर्मकहाणी अर्जुन सांगायला लागतो, रात्रीच्या वेळेला मी पाहिलं होतं, तन्वी मधुभाऊंच्या रूममध्ये गेली आणि त्याच वेळेला मला डाऊट आला आणि म्हणून मी तिचा पाठलाग करत गेलो. त्यावेळेला तिने मधुभाऊंच्या रूममध्ये हा हार लपवून ठेवला आणि म्हणून तिचा पाठलाग करत मी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला ती निघून गेली. मला तो हार दिसला आणि हा हार मी मधुभाऊंच्या रूममधून काढला. मधुभाऊंना अडकवण्यासाठी तिने हा सगळा ड्रामा रचला होता आणि त्यानंतर तोच हार नेऊन मी तिच्या कपाटात लपवलेला होता. पण या सगळ्यामध्ये आता तो हार शोधणं किंवा हा करणं माझा मोटिव्हच नव्हता. आता सगळ्यांच्या समोर मला ते सत्य आणायचं आहे जे सत्य मला पण माहीत नाही आहे आणि ज्या सत्याचा मधुभाऊ शोध घेत आहेत. लवकरच सगळ्यांच्या समोर ते सत्य येणार आहे. मधुभाऊ, अर्जुन सांगतो, मधुभाऊ ते गाठोडं बघा, काय आहे त्या गाठोड्यामध्ये? मधुभाऊंच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि मधुभाऊ हे गाठोडं ना, हे गाठोडं माझ्या साऊबाळाचं गाठोडं आहे असं म्हटल्यावरती प्रिया हादरते. कसं शक्य आहे? हे गाठोडं माझं आहे, माझं आहे गाठोडं, माझ्या आश्रमातल्या गोष्टी आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हा काय, हा माझ्या साऊबाळाचा फोटो. साऊबाळ जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आली होती ना तेव्हाचे हे सगळे, तिने हाच फ्रॉक घातला होता, तिच्या अंगावरती हेच कपडे होते, हाच तिच्यासोबत हे होता. असं मधुभाऊ म्हटल्यावरती आता सगळ्यांना धक्का बसतो. प्रियाला सगळ्यात जास्त धक्का बसतो. करायला काय गेलो, करायला केलो गणपती, झाला मारुती, असं ती आता विचार करते. आणि त्याच वेळेला आता इकडे कल्पना म्हणते, काय, ह्या तर सगळ्या तन्वीच्या वस्तू आहेत. मधुभाऊ म्हणतात, नाही, या सगळ्या साऊबाळाच्या वस्तू आहेत. असं काय करताय कल्पना वहिनी, तन्वीच्या वस्तू कशा असतील ह्या? पूर्णाजी म्हणते, नाही, हे सगळं सायलीचंच कसं असेल, हे माझ्या तन्वीचं आहे. यावरती मधुभाऊ आता डिटेलमध्ये सगळी स्टोरी सांगायला लागतात. हे सगळं सगळं सायलीचं आहे आणि सायलीच्या पायावरची खूण आहे ना. अर्जुन म्हणतो, काय बोलताय मधुभाऊ, पायावरची खूण तर तन्वीच्या पायावर आहे. प्रिया सांगते, हो हो, माझ्या पायावरती खूण आहे. त्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, ही माझ्या आश्रमात आली तेव्हा हिच्या पायावरती कधीही कसलाही लवलेश सुद्धा नव्हता, हिच्या पायावरती तिळमात्र कसली खूण नव्हती, आता कशी खूण आली? माझ्याकडे रेकॉर्ड आहे या सगळ्याचा. यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय का? यावरती मधुभाऊ म्हणतात, कसला गैरसमज, काय गैरसमज, काहीही गैरसमज झालेला नाहीये, सगळं सगळं आता हे आरशासारखं लख्ख आहे. हे गाठोडं माझ्या साऊचं आहे, हा फोटो माझ्या साऊचा आहे आणि म्हणूनच ही माझ्यापासून हा फोटो लपवत होती. प्रिया म्हणते, मी का लपवेन? मधुभाऊ म्हणतात, हो, कारण मी सायलीचा फोटो बघायला आलो तर तू या गाठोड्यात लपवून तो तिकडे लॉक केलंस, लॉक केल्यानंतर मग ते आत्ता का देत नव्हती चावी तू? अर्जुन म्हणतो, सगळं सत्य समोर आलेलं आहे, हिने हार चोरला, पण या सगळ्यामध्ये हे गाठोडं सुद्धा लपवलंय, हे गाठोडं पण सायलीचं आहे, हे हिने चोरलंय, हे मधुभाऊंनी सिद्ध केलंय. याचे पुरावे आश्रमातून आपल्याला भेटतीलच, पण या सगळ्यामध्ये हिने जे काही कारस्थान केलंय ना ते सगळ्यांच्या समोर मी तर आणलंय, हाराच्यामुळे हे सत्य समोर आलंय. पूर्णाजी, तू आता विचार कर, सायलीच्या पायावर तुळशीपत्र कसं? असं म्हटल्यावर ती पूर्णाजीला धक्काच बसतो. सायलीचा पाय पाहायला जातो, खरंच सायलीच्या पायावर तुळशीपत्र? प्रिया म्हणते, नाही, ते खोटं आहे, ते खोटं आहे. आणि आपला पाय तिचा आता ज्या वेळेला दाखवते तेव्हा तिच्या पायावरचं खोटं तुळशीपत्र मधुभाऊ ओळखतात आणि नाही, असं तुळशीपत्र नाहीच आहे, हे माझ्या साऊच्या पायावरचंच ओरिजिनल आहे. मधुभाऊंनी सगळा खुलासा केल्यावरती प्रिया तीन ताड उडते. सायलीला न्याय मिळालेला असतो. सायली या सगळ्यामध्ये काय चाललंय कळतच नसतं. शोधायला काय गेलो, सापडलं काय, आणि वेगळाच काहीतरी प्रसंग समोर आलेला असतो. धूम धडाक्यात मधुभाऊंना जी गोष्ट हवी ती मिळालेली आहे, सगळं सत्य समोर आलंय. आता पूर्णाजी आणि रविराज काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.